जनता माध्यमिक विद्यालयाचे अध्यक्ष आणि मुख्याध्यापक यांच्यातील संघर्षाचा फटका हा विद्यार्थ्यांना भोगावा लागत आहे. गेल्या 5-6 वर्षांपासून चाललेल्या या कारभाराचा फटका शिक्षण आणि गुणवत्तेवर होत असल्याचं दिसून येत आहे. या संदर्भात दलित संघर्ष समितीच्या वतीने तक्रार दाखल केली आहे. विद्या विकास मंडळाचे अध्यक्ष अँथनी रणनवरे यांनी मुख्याध्यापक विद्या रणनवरे यांचा मनमानी कारभार चालत असल्याचं मत मांडलं आहे.
पहिले शाळेत कधीच येत नाहीत. आता 50,000 रुपये पगार आहे, पण शाळेत कधीच आलेले नाही. वर्ग एक पण घेत नाहीत, म्हणजे शिकवत पण नाही. फक्त आपल्या येऊन कधीतरी शाळेमध्ये कधीतरी येतात, सह्या बिया करून नाही का निघून जातात. म्हणून शाळेवर शिक्षकावर नियंत्रणच नाही ना, शाळा चालवलं असं. ते मध्ये ते जेलमध्ये होते नाही का, 21 दिवस त्यांनी जेलमध्ये होतं. त्यावेळेस सुद्धा पगार काढलेला, त्यावेळेस सुद्धा अटेंडन्स जेलमध्ये असताना इथं अटेंडन्स दाखवलेलं, वेतन अनुदान त्याचे वेतन घेतलेले त्याचं त्या पिरियडमध्ये, जेलमध्ये असतानाच्या पिरियडचं वेतन घेतलेलं आहे. शिक्षणाधिकाऱ्यांनी तर चौकशी केलेली आहे, त्याला मी सहमत आहे. म्हणजे जे काही त्यांनी त्याच्यात आक्षेप केलं त्यांनी त्यांच्या प्रशासकीय पद्धतीने केलेलं आहे, त्याला मी सहमत आहे कम्प्लीट. आणि महत्त्वाचं मी की मी 2002 पासून इथे आहे, म्हणजे अध्यक्ष म्हणून. तर हे जे काही अपॉइंटमेंट सगळे झाले ते हे 97 मध्ये झालेले, म्हणजे मुख्याध्यापक स्वतःचे केले आणि बाकीच्यांचे त्यांनी केल्यात, आणि ते सगळे चुकीचेच आहेत सगळ्या. म्हणजे अपॉइंटमेंट सुद्धा जे म्हणजे लोक ज्या शिक्षक पाहिजे, म्हणजे इंग्रजीचे शिक्षक नाही, अपॉइंट नाही, गणिताचं जे मेन सब्जेक्ट आहे त्याचं त्याला शिक्षक नाही पहिल्यापासून. म्हणजे अशी होती की शेवटी लक्ष मलाच द्यावं लागतं. म्हणजे ॲक्च्युअल म्हणजे मीच शाळा चालवतो. म्हणजे आता माध्यमिकचं काय जे काय असेल नसेल हे ते टाइम टेबल, विद्यार्थी नाही आपलं काय म्हणतात शिक्षक, हे ते सगळं सगळं मीच पाहतो. आणि लोकांना वाटतं मीच का हेडमास्तर इथे.
काही दिवस विद्या रणनवरे या येरवडा जेलमध्ये असताना दैनंदिन हजेरीवर त्यांच्या स्वाक्षऱ्या कशा असा प्रश्न उपस्थित केला आहे. तर मुख्याध्यापिका विद्या रणनवरे यांनी आपली बाजू मांडताना या सगळ्या कारभारास अध्यक्ष जबाबदार असल्याचं म्हटलं आहे.
कारण शिक्षणाधिकारी साहेबांनी तसं काहीच ऑर्डर दिलेली नाही आहे, ही त्यांचीच स्वतःची मनमानी चाललेली आहे. कारण आजच्या डेटला सुद्धा फक्त दोनच जण आहेत संस्थेमध्ये, एक हे जे रणवरे जे प्रेसिडेंट आहे आणि माझे ब्रदर इन लॉ जे अब्रॉड असतात प्रकाश व्यास, दोघंच आहेत. म्हटल्यानंतर कारण ते कुठलाही कारभार व्यवस्थित रीतीने बघतच नाही. आणि वारंवार ज्या वेळेला मी त्यांना सांगते की ऑडिट करून घ्या अकाउंट्स, प्रॉव्हिडंट फंडाचे पैसे द्या भरा, तर त्यावेळेला मग ते मला असं सस्पेंड करतात की फर्स्ट टाइम नाही आहे, ही थर्ड टाइम आहे. ॲक्च्युअली अधिकारी साहेबांच्या तिकडेच गेले होते, परंतु ते आज नव्हते तिकडं. आणि उद्या माझी परत आता भेट होणार आहे त्यांच्याशी आणि त्यांच्या निदर्शनास मी आणून देणार आहे की त्यांनी जेव्हा आदेश दिले नव्हते तरी देखील त्यांनी त्याचा गैरसमज करून मुद्दाम म्हणून मला सस्पेंड म्हणून दाखवलं आणि त्यामुळं मग इतरांना असं वाटतं की I am not suppose to be over here, कारण मी इथं असले तर मग प्रॉव्हिडंट फंडाचे लोक आल्यानंतर मी तर नॅचरली माझे रेकॉर्ड्स काढून ते दाखवणार. माझा तर व्यवहार सगळा क्लिअर आहे. जितकं शक्य आहे तेवढं मी हे प्रयत्न करते, परंतु आमचे शिपाई लोक सुद्धा फक्त त्यांचीच हाजी हाजी करत असल्यामुळं ते तिथंच त्यांच्या अवतीभोवतीच फिरतात किंवा त्यांच्याच पर्सनल एरंड्सवर जातात. त्यामुळे ही अवस्था आहे की आमचा पैसा देतो ते स्वच्छ वगैरे ठेवायला, तिकडे ती स्वच्छ ठेवली जात नाही.